चला तर मंडळी, मुलांच्या शाळा चालू झालेत आणि प्रत्येक आईला पडणारा प्रश्न म्हणजे आज मुलाला डब्यात काय द्यायचं. तर आज आपण करणार आहे थोडासा वेगळ्या पद्धतीने paneer paratha. करायलाही अगदी सोपा आहे आणि खायला तर एकदम टेस्टी. तर पराठा बनवण्यासाठी मी इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतले. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि याच्या छान असं पीठ मळून घ्यायचं. आपण चपातीला मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं. पनीर तर सगळ्याच मुलांच्या आवडीचं आहे, त्याच्यामुळे आपण असा पराठा केला की पनीर बरोबर इतर भाज्याही खाल्ल्या जातात. तर इथे कणिक मळून झालेले आहे. थोडंसं तेल लावून मी 10 ते 15 मिनटं साईडला ठेवणार आहे. तोपर्यंत भाज्या चिरून घ्यायच्या. तर मी इथे कांदा चिरून घेतलेला आहे, टोमॅटो, शिमला मिरची आणि कोथिंबीर आणि एक चमचा भरून इथं टोमॅटो केचप घेतलेला आहे. आणि पनीर आहे ते हातानेच असं चुरून घेणार आहे. तर आता आपण पराठ्याचं सारण बनवून घेऊया. त्याच्यासाठी एक कढई घेतली, त्याच्यामध्ये थोडंसं जिरं आणि कांदा घालायचा. हे छान असं परतून घ्यायचं. हाय फ्लेमवरतीच परतून घ्यायचं आहे, कारण आपल्याला हे मऊ नाही करायचं, क्रिस्पी असं क्रंच आला पाहिजे. कांदा थोडासा परतला की त्याच्यामध्ये टोमॅटो आणि शिमला मिरची घातली आणि हे सुद्धा आपण 1 ते 2 मिनिट छान असं परतून घ्यायचं. आता हे क्रंची झालेलं आहे, त्याच्यामध्ये एक चमचा आहे तो टोमॅटो केचप घातले आणि हे मिक्स करून त्याच्यामध्ये आपण हे पनीरचे बारीक बारीक तुकडे केलेले ते घालायचे आणि वरून थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. मीठ अगदी बेतानच घालायचं, कारण आपण कणिक मळताना सुद्धा मीठ घातलेलं आहे. आणि थोडासा गरम मसाला आहे तो भुरभुरायचा आणि हे 2 मिनटं आपण हाय गॅसवरतीच परतून घ्यायचं आहे, म्हणजे याला छान असा क्रंचीनेस येतोय आणि हे मिश्रण आहे ते सुद्धा पातळ होत नाही. आता हे आपलं सारण तयार आहे, ते पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि आता पराठा करून घ्यायचा. तर आपण चपातीला घेतो तेवढा, त्याच्यापेक्षा थोडासा छोटा मी इथे गोळा घेतलेला आहे आणि आपण चपाती लाटतो तशीच ही लाटून घ्यायची. आणि आता याच्या मध्यभागी हे असं 2 ते 3 चमचे सारण घ्यायचं भरून आणि आपण करंजी करतो ना त्या पद्धतीनेच हे दुमडून घ्यायचं आहे आणि कडा नीट दाबायचे आणि या फोर्कनं मी याला अशी डिझाईन देते, म्हणजे दिसायला सुद्धा छान वाटते. आता तवा तापलेला आहे, त्याच्यावरती तूप थोडंसं लावलेलं आहे आणि हा पराठा ठेवायचा. वरून सुद्धा आधीच थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि अगदी मीडियम गॅसवरती छान असा खरपूस असा पराठा भाजून घ्यायचा. सारण भरून लाटून आपण पराठा करतो, पण त्याच्यामधून सगळं सारण, कांदा वगैरे बाहेर निघतो, त्यामुळे पराठा तुटून जातो. त्यामुळे या पद्धतीने पराठा केला की लाटायलाही अगदी सोपा आणि अगदी झटपट होणार 5 मिनिटात.
तर छान असा खरपूस असा पराठा मी भाजून घेतलेला आहे. दुसराही पराठा करून घेतला आहे. आता हा असा कट करून आपण मुलांच्या डब्यामध्ये देऊ शकतो. तुम्ही बघू शकता सारण किती भरपूर असं भरलेलं आहे आणि पराठा लाटायला सुद्धा सोपा गेला. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने पराठा करून नक्की बघा, मुलं सुद्धा खूप आवडीने खातील. तर मी मुलांना इथे पराठा आणि शेंगदाण्याचा लाडू दिला आहे. माझी दोन्ही मुलं हा पराठा आणि शेंगदाण्याचा लाडू दोन्ही अगदी आवडीने खातात. तर चला तर मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. Thank you.